सहर्ष स्वागत. पैलवान संतोषजी निमसे आपलं या ठिकाणी शुभागमन, मनपूर्वक स्वागत.
साहिल काळे निमोणे रेड कास्ट्यूम मॅट जवळ या पैलवान, रेड कास्ट्यूम परिधान करून. यश कोळपे मांडवगण ब्ल्यू कास्ट्यूम पटकन यायचे पैलवान, मॅट जवळ या, तयार आहे एकदम.
योगेशजी लिमगुडे, बाबुरावजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. उद्योजक विश्वास नाना पऱ्हाड, पत्रकार श्रीहरी पऱ्हाड उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. पैलवान सरपंच अतुलजी धुमाळ आपलं या ठिकाणी या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीमध्ये मनापासून मनपूर्वक स्वागत.
वॉर्मिंग अप करा पैलवान, पुढचे पैलवान कुस्ती लढायच्या अगोदर वॉर्मिंग अप करायचंय. हवेमध्ये गारवा आहे,
प्रेक्षक मंडळींनो, प्रवेशद्वार मोकळा करून द्यायचा आहे.
गार हवा आहे.
गॅलरीमध्ये बसायला जागा आहे, आपण गॅलरीमध्ये येऊन त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. मनपूर्वक स्वागत सर्वांचं या ठिकाणी. प्रवेशद्वार आपण मोकळं करून द्यायचं आहे. पैलवान किरण भाऊ दरेकर आपलं शुभागमन. शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. पहिलवान शंभूराजे उमाप आपण या ठिकाणी आलात. या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. सुजलजी देशमुख, पैलवान किरण भाऊ दरेकर आपलं या ठिकाणी या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक स्वागत.
Owner of Capture the Dreams Vaibhav Chatur, आपलंही या ठिकाणी या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सागरजी ताठे, उपसरपंच महादेवजी ताठे, उद्योजक नितीनजी ताठे, गणेशजी ताठे, सौरभजी ताठे, गौरवजी साकोरे, ओमकारजी ताठे, मनपूर्वक स्वागत.
हॅलो.
महादेवजी ताठे उद्योजक, आपलं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
चौऱ्याहत्तर नंतर एकोणऐंशी तयार राहा.
या चाललेल्या कुस्तीसाठी श्री क्षेत्र केंदूर नगरीचे विद्यमान सरपंच प्रमोद साहेब पऱ्हाड यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं बक्षीस, त्याचबरोबर श्री मोरेश्वर मुरलीधर पऱ्हाड उद्योजक.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुणाल गवळी मोठे.